आज पुन्हा सकाळ आहे. मी माझ्या गावातल्या ह्या शेतामध्ये बसलो आहे आणि मला असं वाटलं की तुमच्याशी पुन्हा एक सुंदर अशी गोष्ट शेअर करावी. गोष्ट जुनी आहे, मी ती बहुतेक कुठंतरी वाचली होती, तर रँडमली मला असं वाटलं की ती गोष्ट सांगावी. फार शॉर्ट Story आहे आणि त्याच्या अवतीभोवती तुमच्या रिॲक्शन्स, त्याच्या अवतीभोवती माझे अनुभव त्याच्याबरोबर आपण शेअर करूयात. तुम्ही तुमचे कॉमेंट्स त्याच्यामध्ये शेअर करू शकता. कथा अशी आहे की एका युरोपच्या कंट्रीमध्ये एक फुलांचं प्रदर्शन भरलं. स्पर्धा होती फुलांची. युरोपच्या सर्व कंट्रीजमधून जी जी सुंदर फुलं लोकांनी लावली होती आपल्या बागांमध्ये, शेतांमध्ये, ते घेऊन त्या प्रदर्शनामध्ये आले. भव्य आणि अत्यंत सुंदर असं ते फुलांचं प्रदर्शन आणि स्पर्धा होती. खरं तर प्रत्येक फूल सुंदर होतं. तुम्ही जर फुलांकडे बघितलं ना तर तुम्हाला असं कधी जाणवणार नाही की हे फूल असुंदर आहे. तुम्ही बघा, प्रत्येक फुलाचा रंग, त्याचं जिवंत असणं, त्याची कोमलता, हे सगळं कसं ईश्वरी होतं, बरोबर. कुठल्याही फुलाकडे बघितलं ना तर ते किती सुंदर असतं. तशी अनेक प्रकारची फुलं तिथं आली आणि जे आयोजक होते त्यांच्यामध्ये काही लोकांचा असा ग्रुप होता की त्यांनी फुलाचं सिलेक्शन करायचं आणि सर्वात शेवटी एक फुलाला नंबर 1 म्हणून घोषित करायचं आणि त्याला सर्वात मोठं अवॉर्ड द्यायचं, रुपयांचा अवॉर्ड द्यायचं. खूप लोकं आली फुलांचं प्रदर्शन आणि स्पर्धा बघायला.
त्या स्पर्धेमधून अनेक फुलं बघितल्यानंतर आयोजकांनी एक एक फूल असं निवडलं ज्या फुलाचा नंबर 1 होता. ठीक आहे, कथा आहे, समजून घ्या. एक फूल निवडलं आणि त्याला जेव्हा अवॉर्ड द्यायचं घोषित केलं गेलं तेव्हा त्याला त्या माळ्याला विचारलं आयोजकांनी, जो निवेदक असतो बोलणारा, त्यांनी विचारलं की तुमचं काय असं सिक्रेट आहे, काय असं गुपित आहे की हे फूल तुम्ही इतकं सुंदर वाढवलं, विकसित केलं, त्या फुलाचं सृजन तुमच्या हातून घडलं, ते कसं काय तुम्ही लोकांना सांगाल? तर ते माळ्यानं जे सांगितलं ना फुलाबद्दल, ते मला असं वाटतं की आजच्या तरुण पिढीने, भारत देश असेल, संपूर्ण जग असेल, काय गोष्टीसाठी आपण त्याच्यावर बोलूया. मला तुमची सुद्धा त्याच्यावर अभिप्राय हवे आहेत. माळी म्हणाला की त्याच्यावर 4 ते 5 फुलं होती झाडावर, फांद्या होत्या आणि 4-5 फुलांबरोबर हे सुद्धा फुल होतं. मग मी काय केलं की बाकीची 4 फुलं काढली आणि ही वरचं एकच फुल फक्त ठेवलं. खालच्या फांद्यासुद्धा मी काढल्या आणि वरच्या दिशेनं जाणारं झाड आणि एक फूल फक्त ठेवलं. त्याला विचारलं असं का केलं, तर त्याचं उत्तर बघा. ते उत्तर फार इम्पॉर्टंट आहे, फार महत्त्वाचं आहे संपूर्ण जगासाठी, संपूर्ण युवा लोकांसाठी ते गरजेचं आहे. तो म्हणाला की माझं कॉन्सन्ट्रेशन, माझी एकाग्रता, माझं चित्त आणि त्या झाडाचं चित्त, ते झाड जे जमिनीतून न्यूट्रिशन्स घेत आहे, पाणी शोषत आहे, अन्न घेत आहे, ते फक्त ते एकाच फुलापर्यंत पोचावं. झाडाची सगळी एनर्जी एकाच फुलापर्यंत जावी, हे मी पहिल्यांदा ठरवलं.
आणि मलासुद्धा माझं चित्त, माझं लक्ष, माझं मेडिटेशन, माझं ध्यान ते एकाच फुलावर राहावं अशी माझीसुद्धा इच्छा होती. त्या फुलाला काही नको, त्या झाडाला काही नको, काय हवं हे मला स्वतःला बघण्यासाठी म्हणून मी एकच फूल ठेवलं. मग काय घडलं की झाड जमिनीतून जे अन्नाचे कण, पाणी, जीवनमूल्ये शोषून घ्यायचं ते ते एकाच फुलापर्यंत जायचं. त्याच्यामुळं ते फूल इतकं सुंदर झालं, त्याचे कलर, त्याचे रंग, संगती, त्याचं चमकणं, त्याचं जिवंत असणं म्हणजे एक प्रकारचं म्हणतात ना की ईश्वरानं केलेलं एखादा कॅनव्हस असेल, एखादं पेंटिंग असेल, ठीक आहे, किंवा आपण एखादी मोझार्टची धून ऐकतो किंवा अत्यंत अवीट मधुर असं संगीत ऐकतो, एखादी कविता ऐकतो किंवा एखादं गाणं असं असतं की त्याच्यामध्ये खूप असा अर्थ असतो, तसं ते अत्यंत सुंदर असं फूल होतं. म्हणून त्याला ते पहिलं अवॉर्ड भेटलं की मी 4 फुलं काढली, संपूर्ण झाडाचं आणि माझं लक्ष एकाच फुलावर कॉन्सन्ट्रेट केलं. आणि त्यानं जेव्हा हे सिक्रेट सांगितलं तेव्हा अनेक लोकांना आश्चर्य वाटलं, आनंद झाला. आणि याच्यात काही लोकांना वाटलं की नवीन नाही, पण तरी नवीन वाटलं की खरी गोष्ट आहे, ही जुनी कथा आहे. पण याच्यातनं मी तुम्हाला, मला असं म्हणायचं आहे की आपला भारत देश हा लोकसंख्येने अमाप वाढलेला, अस्ताव्यस्त वाढलेला. एखादं झाड उंच आकाशाकडे न झेपावता त्याच्या फांद्या जमिनीच्या दिशेने अशा अस्ताव्यस्त वाढाव्यात, बरोबर, सौंदर्यहीन ते झाड दिसावं. तसं भारत देश असेल, चीन असेल, आपण लोकसंख्येच्या मानाने प्रचंड विपुलता निर्माण केली की लग्न झालं तरुण लोकांची की ते 2 किंवा 3 मुलं जन्माला घालायची, आता 2 जन्माला घालतात. 30 वर्षापूर्वी जेव्हा मी शिकायला गेलो होतो पुण्यामध्ये, शिकायला आलो होतो, तेव्हा मी अनेक माझ्या लोकांना सांगितलं की तुम्ही एखादं अपत्य जन्माला घाला, त्याच्यावर फोकस करा, कॉन्सन्ट्रेट करा, त्याला काय नको काय हवं हे तुमची सगळी एनर्जी एकावरच कॉन्सन्ट्रेट करा. बऱ्याच काही लोकांनी ऐकलं, ते आजही मला म्हणतात की खरी खरी गोष्ट आहे. बऱ्याच लोकांनी ऐकलं नाही, ते आता थोडीशी विवंचनेमध्ये आहेत, त्रासामध्ये आहेत, कारण मुलांना वाढवणं हे एवढं सोपं नाही.
बरेचसे लोक आपण ना जीवनाचा रस्ता निवडायचा आहे किंवा दिशा ठरवायची आहे किंवा ड्रीम्स म्हणतो ना आपण, किंवा गोल्स, डेस्टिनेशन्स, कुठं पोचायचं आहे. ॲक्च्युली जीवन हा एक प्रवास आहे, आपल्याला चालत जायचं आहे. चालता चालता आपल्याला आपले ध्येय भेटतात, आपले मुक्काम भेटतात, चालायचं आहे. कुठलं असं बऱ्याच लोकांची ऑटोबायोग्राफी वाचताना मी असं त्यांनी लिहिलेलं वाचलं की ॲक्च्युली हे जे मी केलं आहे हे करायचं असं कुठलं स्वप्न नव्हतं. आत्ता मी एक ऑटोबायोग्राफी वाचतो आहे. तुम्ही जर स्टारबक्स नावाची कॉफी चेन बघितली असेल वर्ल्ड वाईड, तर त्याचे जे चेअरमन आहेत त्यांचं नाव आहे हॉवर्ड स्विज. त्यांनी एक आत्मचरित्रात्मक म्हणजे ऑटोबायोग्राफी लिहिली, आत्मचरित्र लिहिले. त्याचं नाव आहे Pour Your Heart into It. आणि खाली असं पोर म्हणजे ओतणे, तुमचं हृदय, इन टू it त्या कपामध्ये तुमचं हृदय ओता, म्हणजे स्वच्छ मराठीत बोलायचं असेल तर Pour Your Heart into It. खाली असा स्टारबक्सचा कप आहे आणि वरून असा ते टायटल आलं आहे, Pour Your Heart into It. फार इंटरेस्टिंग आहे, निम्मं झालं आहे. पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे सुरुवातीच्या काळामध्ये की माझे अशी कुठली माझ्या मनी ध्यानी नव्हतं की मी स्टारबक्स हे एम्पायर उभं करेन आणि त्याच्यावर मी बोलेन. बुक रिव्ह्यू ह्या सब्जेक्टच्या अंतर्गत त्याच्यावर मी बोलेन. पण तुम्ही जर आत्ता ऐकत असाल मला तर ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. अजून एक पुस्तक वाचा, ग्रिंडिंग it out नावाचं, जे मॅकडोनाल्डचे रेस्टॉरंट आहेत रे क्रॉक, त्यांनी त्यांची ऑटोबायोग्राफी लिहिली, आत्मचरित्र. फार छोटं पुस्तक आहे, but it is a very interesting, it is a very inspirational book. तर ते एक पुस्तक वाचा, समान पुस्तक आहे दोन्ही. तो रे क्रॉक तर म्हणतो की I have lived 30 years, it is a long night, I have struggled the long long dark night for 30 years. म्हणजे त्याच्या वयाच्या 54व्या वर्षी त्याची ग्रोथ सुरू झाली. 54 वर्षापर्यंत, लिटरली 50 ते 52 वर्षापर्यंत तो कोणीच नव्हता. He was a just a seller of a Cups means like paper cups and some light, some mixers. He was just a seller, marketer, small marketer. He was an employee. He was doing some work for another companies. You understand? तर मला काय सांगायचं होतं की तो जो माळे, त्या माळ्यानी एकच फूल ठेवलं, चार फुलं खालची कट केली. कारण झाडाचं अन्न, त्याची एनर्जी, त्याचं न्यूट्रिशन, मिनरल्स, संपूर्ण विटॅमिन्स ते एकाच फुलाला मिळावेत. आणि माझंसुद्धा ध्यान, माझंसुद्धा मेडिटेटिव्ह जे चित्त आहे ते एकाच फुलावर कॉन्सन्ट्रेट व्हावं अशी माळ्याची इच्छा आणि झाडाकडून त्याने ते करून घेतलं, म्हणून त्याचं फूल सर्वात सुंदर ठरलं. मला असं वाटतं की आपण जेव्हा आपण एखाद्या आयडियावर काम करतो, बरेचसे लोक अनेक आयडियाजवर काम करतात, ठीक आहे, तुम्ही करा, पण जेव्हा तुम्हाला कळतं की ही आयडिया आपल्यासाठी परफेक्ट आहे तेव्हा त्याच्या एकावरच फोकस करूया आपण. एकावर जर फोकस झालं तर मला असं वाटतं की आपण त्या माळ्यासारखं काम करू शकेल. मला अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आता यूट्यूबवर अनेक लोक बोलतात, अनेक लोक अनेक विषयाचे व्हिडिओज आहेत. यूट्यूबवर जवळजवळ 90% तर खूपच असा कचरा आहे असं म्हणूया आपण. 10% मात्र नॉलेजेबल आहे, विजडमचे सुंदर सुंदर इंटरव्ह्यूज आहेत, सुंदर व्हिडिओज आहेत, नॉलेजेबल व्हिडिओज आहेत, शहाणपण देणारे व्हिडिओज आहेत. पण बराचसा जो यूट्यूबचा भाग आहे तो असा अक्षरशः म्हणजे यूट्यूबनीसुद्धा तुम्ही लाईक केलं तर तुम्हाला पैसे, तुम्ही व्ह्यूज वाढवले तर तुम्हाला रुपये, तुमचे सबस्क्रिप्शन्स वाढले तर रुपये, म्हणजे हा एक प्रकारचा बिझनेस करून ठेवला आहे. आणि लोकं ना सौंदर्यासाठी किंवा कलेसाठी किंवा जीवनासाठी व्हिडिओ न बनवता, आनंदासाठी किंवा नॉलेजसाठी व्हिडिओ न बनवता, व्हिडिओजला जास्त लाईक मिळतील, जास्त लोकांपर्यंत पोचण्यासाठी ते अनेक म्हणजे it is like a business, म्हणजे त्याच्यामध्ये तो प्राण नाही. लक्षात घ्या, जेव्हा एखादा रायटर ते तो स्वतःसाठी लिहितो किंवा कोणासाठीच लिहित नाही. बघा काय म्हणतो मी. तो म्हणतो की ते आहे नॅचरली, ते लिहिलं गेलं माझ्याकडनं, ते पैशासाठी नाही किंवा लोकांसाठी नाही किंवा लोकांनी ह्याच्यातनं काय शिकावं याच्यासाठी नाही, तर ते लिहिलं गेलं. किंवा एखादा व्यक्ती बोलतो ते बोललं गेलं, त्याच्यातनं रुपये मिळतील मला असं माहीत नाही. किंवा एखादी कला, माझा एक मित्र आहे, तो फिल्म मेकर आहे, तो म्हणतो की यार मला आता असं काय करायचं आहे की ते लोकांनी ते बघितलंच पाहिजे, त्याची स्तुती केली पाहिजे असं मला वाटत नाही. असं काहीतरी करूयात की जे खरोखर ती कला आहे, त्याच्यातनं रुपये मिळतील वगैरे, it doesn't matter. म्हणजे तेव्हाच जेव्हा आपण हे असं करू, मला असं वाटतं तेव्हाच ते त्या 10% मोडेल. 90%, 100%चं जर यूट्यूबचं आपण ठरवलं तर 90% हा जो भाग आहे तो एक खालच्या लेवलचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सगळं असं चंचलता, कोलाहल आणि स्मॉल स्मॉल व्हिडिओज ज्याचा कुठला अर्थ नाही आहे, कुठली शांतता नाही आहे. 10% मात्र सौंदर्यपूर्ण आहे यूट्यूब. तर मला म्हणायचं आहे की मी जे बोलतो आहे हे रँडमली तुमच्याशी बोलतो आहे आत्ता, त्या कथेच्या अवतीभोवती मला हे सांगायचं होतं की जेव्हा जीवनाचा रस्ता निवडतो तेव्हा एक रस्ता निवडला पाहिजे. आयडिया जरूर चेक केल्या पाहिजेत, बरोबर. एखाद्या ठिकाणी पोचायचं आहे तर आपण अनेक माध्यमातून तिथं पोचू शकतो, पण रस्ता तर एकच पाहिजे. बरेचसे लोक दोन रस्त्यावर चालू शकत नाही आहेत. एखादा तरुण मुलगा, त्याला वाटलं की हे पण करू ते पण करू, नाही, एक रस्ता पकडला पाहिजे. तुम्हाला जर हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल की फोकस या शब्दाचा अर्थ, एफ म्हणजे फोकस, ओ म्हणजे focus one course until success, F focus, O one, C course, U until, S success. Focus means focus one course until success. तर एकच आयडिया, एकच फूल, आणि मग सगळं चित्त, सगळी एनर्जी, सगळं तन मन धन आपण एकाच गोष्टीवर लावू शकतो. आणि मग खऱ्या अर्थाने success is a by product. लक्षात घ्या, तो बाय प्रोडक्ट आहे. ओरिजिनल जी गोष्ट असते ती आयडिया, तुमचं लगन, तुमचे ते डिव्होशन, भक्ती त्याच्यावरची. आता हे मराठीतून बोलतो म्हणून हे शब्द सगळे येत आहेत. आता मराठी माझी भाषा, जेव्हा मी हिंदीत किंवा इंग्लिशमध्ये बोलेन तेव्हा वेगळे शब्द येतील. एकाच गोष्टीवर फोकस केलं तर मला असं वाटतं की आपण खूप काही करू शकेल. भारत देशाला आज एकाच गोष्टीची गरज आहे की भारत देशामध्ये टेक्नॉलॉजी आणि पैसा वाढला पाहिजे, जास्तीत जास्त टेक्नॉलॉजी वाढली पाहिजे. भारत देशामध्ये मला असं म्हणायचं आहे की भारत देशाने सुद्धा ह्या माळ्यासारखं केलं पाहिजे की एकच गोष्ट की वेल्थ जनरेट करणे. आपल्याकडे अध्यात्म आहे, आपल्याकडे सौंदर्य आहे, आपला भारत देश डोंगराचा, नद्यांचा, आपल्या भारत देशामध्ये जर पर्यटनाचा विकास केला तर जगातला नंबर 1चा देश होऊ शकतो, अशी पॉसिबिलिटी, शक्यता आहे. मी म्हणतोय काय शब्द वापरतोय बघा, it is a possibility. We can create such a multi dimensional Indian beauty. लक्षात घ्या, आपल्याकडे काय नाही, हजारो वर्षापूर्वीचे मंदिर आहेत, आपल्या नद्या किती सुंदर आहेत, आपल्याकडे किल्ले आहेत, आपल्याकडे राजवाडे आहेत, आपल्याकडे इतके सुंदर माउंटेन्स आहेत, हिमालय आहे आपल्याकडे. आणि आपली जी कल्चर आहे, आपला संपूर्ण भारत देश म्हणजे एक प्रकारची जगात असं एवढ्या एवढ्या प्रकारचं विविधतेने नटलेलं कुठंच भेटू शकणार नाही. युरोपच्या कंट्रीजमध्ये नाही, ना अमेरिकेत आहे, ना कॅनडात आहे, ना इकडे ऑस्ट्रेलियामध्ये आहे. विचार करा तुम्ही, भारत देशामध्ये आता भारत देश म्हणजे आपला पूर्वीचा संपूर्ण भारतवर्ष जर घेतला, मग त्याच्यामध्ये श्रीलंका आहे, बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, हे संपूर्ण भारत देश अखंड जुना भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदरचा जुना जो भारत आहे त्याला आपण जर भारतवर्ष म्हटलं तर त्याच्यासाठी हा आपला भारत देश फार नाविन्याने नटलेला आहे. म्हणजे एक प्रकारचं हेरिटेज आहे. आणि खरोखर हा भारत देश म्हणजे पर्यटनाचं नंबर 1 देशातलं डेस्टिनेशन होऊ शकतं. त्याच्यावर काम केलं पाहिजे. म्हणजे भारत देशाने वेल्थ जनरेट केली पाहिजे या दोन या गोष्टीमधून, टेक्नॉलॉजी प्लस पर्यटन. एकच गोष्ट ठेवली पाहिजे, कारण भारत देशाला आज संपत्तीची गरज आहे. आणि भारत देशातल्या प्रत्येक घरातून हा एक थॉट मला पुढं घेऊन जायचा आहे की जसं माळ्याने एकच फूल वाढवलं तसं प्रत्येक घरातनं एक तरी उद्योगपती, मग तो स्त्री असो पुरुष असो, मुलगा असो मुलगी असो, प्रत्येक घरातून एक उद्योगपती हा निर्माण करायचा किंवा त्याला पुढं आणण्यासाठी प्रयत्न करायचे. भले 2 येऊ द्या, 3 येऊ द्या, 5 येऊ द्या, प्रत्येक घरातून जास्तीत जास्त येऊ द्या, नो प्रॉब्लेम. पण नोकरी मागणारे कमी आणि नोकरी देणारे जास्त. बघा काय म्हणतोय मी, म्हणजे आपल्याला आज सृजन करणाऱ्या तरुण लोकांची गरज आहे भारत देशामध्ये. आणि सृजन करू शकतो तोच ज्याच्याकडे इनोव्हेटिव्ह आयडियाज आहेत, जो काहीतरी ऑथेंटिक करू इच्छितोय, जो प्रॉब्लेम सॉल्वर आहे. अंडरस्टँड? तुम्ही हे समजून घेऊ शकता का? तर मला म्हणायचं आहे की एकच, जसं माळ्याने एकच फूल ठेवलं तसं भारत देशामध्ये प्रत्येक घरातनं एक उद्योगपती, बरोबर, एक अपत्य भारत देशामध्ये, जास्त नको. आता जस्ट मी कालची न्यूज ऐकली की एन चंद्रबाबू नायडूनी आंध्र प्रदेशामध्ये जे दोन मुलं जन्माला घालतील, मुलगा असो मुलगी असो, त्या लोकांना बऱ्याचशा शासकीय गोष्टी बहाल करायचं ठरवलं आहे आणि त्यांना अशी भीती वाटत चालली. पण मला असं वाटत नाही की भारत देशामध्ये ही भीती आहे. ऑलमोस्ट आपण भारत देशामध्ये 150 कोटीची आबादी आत्ता सध्या आपण टच करतो आहे. It's too much, बरोबर. आणि अजून एक विषय आपण नंतर घेऊया की मेट्रो सिटीजमध्ये खूप गर्दी आहे, तर संपूर्ण मेट्रो सिटीच्या आसपासची खेडेगावं किंवा खेड्यामध्ये आपण प्रत्येक राज्याने आणि भारत देशाने त्या त्या लेवलवर जर उद्योग जनरेट केले तर मला असं वाटतं की आपल्याला मेट्रो सिटीजमधून असं खेडेगावात राहण्यासाठी फार सुंदर पद्धतीने राहता येईल. तो एक विषय आहे. ते माळ्याची कथा, माळ्याला त्या फुलाचं भेटलेलं पहिलं पारितोषिक. मला याच्यातून तुम्हाला हे सांगायचं आहे की बरेचसे तरुण मुलं अनेक आयडियाजवर काम करतात, तर एक आयडिया निवडा, एक फूल निवडा, जीवनाचा रस्ता एक निवडा, सक्सेस मिळेल. जेव्हा आपण विहीर खांदा घेतो तेव्हा एकाच ठिकाणी खांदली तर पाणी लागतं. Focus one course until success, बरोबर. आणि तुमच्या प्रत्येक घरातून तुम्ही एक तरी बिझनेस जन्माला निर्माण केला पाहिजे, एक तरी आयडिया तुम्ही डेव्हलप केली पाहिजे, इनोव्हेटिव्ह आयडिया, बरोबर. या गोष्टीसाठी मला असं वाटतं की ती माळ्याची कथा आज तुमच्यासमोर मी ठेवली. मला तुमच्याकडून ह्या रिॲक्शन्स हवेत की तुमचे कुठले तुम्ही जर कन्फ्युजनमध्ये असाल की कुठलं डेस्टिनेशन निवडायचं आहे, कुठला रस्ता निवडायचा आहे, बरोबर. बरेचसे लोक आता पूर्वी एक मुलगी भेटली होती कॉलेजमध्ये, फर्गुसनच्या आतमध्ये मी फिरत होतो, तर ती म्हणली मी MBA करणार आहे.
तर तो एक विषय नंतर बोलू, खूप मोठा विषय आहे. पण मी तिला म्हटलं की तू काय कर, पहिल्यांदा तुला काय आवडतं ते चेक कर. MBA वगैरे ठीक आहे की तू पुस्तकं वाचतेस वगैरे, पण जो व्यक्ती स्वतःहून शिकतो ना तो खरा लर्नर. आता यूट्यूब आहे, आता एज्युकेशन म्हणजे तुम्ही कॉलेजला गेलंच पाहिजे अशातला भाग नाही. आता बरेचसे लोक होम स्कूलिंग सुरू होतं आहे वर्ल्डमध्ये, की तुम्ही सगळे सोशल मीडिया वापरता, इंटरनेट वापरता, गुगल वापरता, यूट्यूब वापरता, एक्स फॉर्मर ट्विटर वापरता, आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेत, ChatGPT, Grok. आता मला असं वाटत नाही की एज्युकेशन घेण्यासाठी आता क्लासरूममध्ये जाण्याची गरज आहे. एज्युकेशन हा तुम्हाला गेट टुगेदर करायचं आहे, एकत्र भेटायचं आहे, नवीन मित्र बनवायचे आहेत, तुम्ही एकत्र भेटू शकता. पण नॉलेज गेनसाठी आता कॉलेज वगैरे आउट ऑफ डेट कन्सेप्ट होण्याची शक्यता आहे. मी शक्यता म्हणतो आहे, पॉसिबिलिटी, होईलच असं म्हणत नाही. But college and schools are, these are beautiful points to meeting different kind of persons, new people. They can be a adda, a point for your friendship, meeting point for your new friends. That will be beautiful thing. तर तुम्ही तुमच्या या कथेवर माळ्याला जे अवॉर्ड भेटलं त्या फुलासाठी, त्याच्यातला जो जेम तुम्ही पकडता, त्यातला सोल, त्यातला आत्मा तुम्ही पकडता, त्याच्यावर तुमच्या मला रिॲक्शन्स हवेत. ठीक आहे, मी काय ऑनलाईनचे कोर्सेस घेतो. शेवटचा point, book writing, creative writing, script writing, story telling for YouTube हा कोर्स आहे. त्याच्यानंतर वेट लॉस कोर्स आहे, learn meditation and teach meditation globally हा एक कोर्स आहे की तुम्ही मेडिटेशन शिका आणि ते जगासाठी शिकवा. म्हणजे you can earn from meditation, you can learn and earn from meditation, you can learn yoga and teach yoga for the world, you can earn also through the yoga. Weight loss course आहे. असे अनेक एक 10 पद्धतीचे कोर्सेस आहेत. तुम्ही माझ्या अबाउटवर जावा यूट्यूबच्या, तिथं तुम्हाला कोर्सची नावं दिसतील. तुम्ही कनेक्ट व्हा सोशल मीडियामधून, यूट्यूबच्या मला कॉमेंट करा तुमच्या रिॲक्शन्स, आणि तुम्हाला कुठल्या पद्धतीचे व्हिडिओ ऐकायला आवडतील, कुठल्या टॉपिकवर, कुठल्या सब्जेक्टवर तुमचे रिॲक्शन्स लिहा. तुम्हाला काय कन्फ्युजन असेल, तुम्हाला म्हणतात ना की रस्ता निवडता निवडता खूप वेळ जातो. मी मगाशी सांगितलं की रेक्रॉकला वयाच्या 52 वर्षानंतर 50-52पासून पुढं त्याला सक्सेस मिळायला सुरुवात झाली. तोपर्यंत तो अंधारामध्ये चालत होता. त्यांनी त्याच्या ऑटोबायोग्राफीमध्ये लिहिलं आहे की I have struggled, I have passed The 30 years dark night before I got a success. म्हणजे असंही घडू शकतं. अब्राहम लिंकन घ्या, खूप आयुष्याच्या शेवटी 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 सक्सेस भेटलं, बरोबर. म्हणजे काही लोकांना अत्यंत अत्यंत युवावस्थेमध्ये सक्सेस मिळतं, पण सक्सेसवर जाऊ नका. मला असं म्हणायचं आहे की त्याचं काही हे नाही. मला म्हणायचं आहे की जीवनामध्ये अवेअरनेस पाहिजे, ध्यान पाहिजे, सौंदर्य पाहिजे, शांती पाहिजे, लक्षात घ्या, नॉलेज पाहिजे. ह्या गोष्टी असतील तर सक्सेस हे डझंट मॅटर होऊन जातं. मग सक्सेसचा त्याचा काही व्हॅल्यू राहत नाही. मग ह्या गोष्टी असतील तर सक्सेस हा बाय प्रोडक्ट असतो, सक्सेस मिळून जातं. मला तुमचे कॉमेंट्स करा. तुम्हाला कोर्स जॉईन करायचा असेल तर त्याच्यावर कॉमेंट्स करा, त्याच्यानंतर मी तुम्हाला डिटेलिंग पाठवून देतो. ऑनलाईन कोर्स आहे आणि ऑफलाईन पण आहे. जर तुम्हाला मला भेटायचं असेल तर तसं सांगा. आपल्याला एक तर मी ह्या खेडेगावात राहतो आहे, पंढरपूरपासून 10 किलोमीटर अंतरावर छोटं खेडेगाव आहे, इस्कॉन टेम्पल जवळ आहे, नदीपासून जवळ आहे, भीमा नदीपासून, आणि पुण्यामध्ये आपल्याला भेटता येईल, बरोबर. थोडा टाईम इथं, थोडा पुण्यामध्ये, असं दोन्हीमध्ये मी टाईम विभागून ठेवला आहे. तर तुम्ही कथा ऐकली, मला तुमच्या कॉमेंट्स खाली करा, ते लोकांपर्यंत पोचवा आणि तुम्हाला या कथेमधून काय आवडलं, काय घेतलं हे मला तुमच्या अभिप्रायामधून कळवा. Thank you so much.